दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष. प्रहार दिव्यांग क्रांती संघटना Nashik चे सर्व पदाधिकारी, प्रहार सेवक यांनी जिल्हा शासकीय रुग्णालय व तहसीलदार Nashik येथील रेशन कार्ड विभाग, पेन्शन विभाग, शहरी व ग्रामीण येथे कोणतीही पूर्वसूचना न देता थेट धडक दिली व शासकीय जिल्हा रुग्णालयाची एकच तारांबळ उडाली. यावेळी पाहणी केली असता जिल्हा रुग्णालय येथे एक्सरे मशीन बंद असल्याचे आढळून आले. याबाबत जिल्हा शल्य चिकित्सक डॉक्टर शिंदे यांना कळवले असता त्यांनी डॉक्टर गुंजाळ यांची भेट घेऊन अडचण सोडवली. यावेळी प्रहार दिव्यांग क्रांती संघटना Nashik चे संध्या जाधव व जिल्हा अध्यक्ष रवींद्र टिळे यांनी अधिक माहिती दिली.
हा नमस्कार. आज अ, प्रहार दिव्यांग संघटना Nashik तालुका, Nashik जिल्ह्यातील सर्व बांधव या ठिकाणी आज अ, उपस्थित रा अ, हॉस्पिटलला उपस्थित राहिले. या ठिकाणी आज अ, सिन्नरवरून अ, जवळजवळ तीस ते चाळीस बांधव या ठिकाणी आज उपस्थित होते. बऱ्याचशा बांधवांना आज अ, एक्सरे काढण्याची जी अडचण आली त्या संदर्भात त्यांनी अ, संपर्क करून अ, आमच्या महाराष्ट्र राज्य समन्वयक संध्याताई जाधव यांना फोन करून अ, या ठिकाणी बोलवले आणि आम्ही स्वतः या ठिकाणी आज डोळ्यांनी परिस्थिती बघितली. विविध प्रकारच्या, जसं ताईंनी सांगितलं, या संदर्भात बऱ्याचशा अडचणी आहे, या सोडवण्याचा आम्ही प्रयत्न नक्कीच करू पुढील काही दिवसात. आता मी सर्व पदाधिकाऱ्यांशी चर्चा करून आणि पुढील निर्णय आम्ही हा लवकरच जाहीर करू. या ठिकाणी सर्व एकाच ठिकाणी सर्व सोयी उपलब्ध झाल्या पाहिजे असं वारंवार आम्ही आतापर्यंत निवेदन देऊनही स- या प्रशासनाला जाग आलेली नाही. तरी पुढील काळात सर्व पदाधिकारी यांच्याशी चर्चा करून लवकरच पुढील निर्णय घेण्यात येईल. जय प्रहार.
प्रहार दिव्यांग क्रांती आंदोलन आज आमचे सर्व बांधव, दिव्यांग बांधव सिव्हिल हॉस्पिटल येथे आलेले आहे सर्टिफिकेट काढण्यासाठी. पण अगदी म्हणजे व्यथा आहे त्यांची की एक्सरे कुठल्या साईडला तर दिव्यांगाची तपासणी कुठल्या साईडला. आणि त्या माध्यमातून आज आम्ही त्यांना वेळोवेळ पत्र देऊनही, पत्रव्यवहार करूनही दिव्यांगाची ही परिस्थिती असल्यामुळे आज आम्ही स्वतःच पाहणी केली इथे येऊन, तर आम्हाला ते निदर्शनास आढळून आलं. याच प्रकारे आज आमचे जिल्हा अध्यक्ष टिळे आप्पा, आमचे प्रहारचे सर्व पदाधिकारी, तालुका अध्यक्ष, आमचे प्रसिद्धी प्रमुख आव्हाड साहेब, तसेच त्या माध्यमातून दिव्यांग जर आज सर्टिफिकेट एका बाजूला म्हणजे तपासणी एका बाजूला आणि एक अर्धा किलोमीटरवर जर एक्सरे एका बाजूला असेल तर हे कसं चालेल, कितपत शक्य आहे? तर दिव्यांग बांधवाची ही हेळसांड आम्ही प्रहार क्रांतीच्या वतीने सहन करू शकणार नाही. तसेच आमचा वारसा म्हणजे आमचे जे सं संस्थापक अध्यक्ष आहे माननीय माजी राज्यमंत्री बच्चूभाऊ कडू, त्यांच्या आदेशाने आज आमचा दिव्यांग बांधव प्रत्येक गावोगावात जाऊन, ग्रामीण भागात जाऊन जे वंचित अपंग दिव्यांग बांधव आहे या सर्टिफिकेटपासून की बरेच तीस तीस चाळीस चाळीस वर्षाचे दिव्यांग बांधव झाले, पण त्यांच्याकडे आजही सर्टिफिकेट नाही आहे आणि त्यांना माहितीसुद्धा नाही आहे. तर अशा माध्यमातून आमचे तालुका अध्यक्ष त्या स्तरावर पोहोचून आणि किती दिव्यांग बांधव ग्रामपंचायतीच्या माध्यमातून त्यांचा सर्वे करत आहे आणि त्या माध्यमातून त्यांची ती योजना आहे ती त्यांच्यापर्यंत कशी पोहोचेल, तर त्याच्यासाठी U T I D card आणि सर्टिफिकेट हे महत्त्वाचं आहे. तर ह्या माध्यमातून आज सिव्हिलला आमचे जवळजवळ शंभर दिव्यांग बांधव आज सिव्हिल हॉस्पिटल बुधवार या दिवशी आलेले होते. तर त्या माध्यमातून आज जर दिव्यांग बांधवाची व्यथा बघितली तर कोणालाच प्रकारचे त्यांचे हाल करू नये हे आम्ही प्रहारच्या वतीने त्यांना हे करत आहोत, निषेध देत आहोत, निषेध करत आहोत. आणि ह्या माध्यमातून दिव्यांग बांधवाला जर अशी परिस्थिती असेल तर त्या बांधवांनी कसं कुठपत चालत जायचं किंवा कोणत्या पद्धतीने त्याचं सर्टिफिकेट काढेल, तर एकच छताखाली आम्हाला सगळ्या सुविधा उपलब्ध झाल्या पाहिजे. अशा माध्यमातून आम्ही सिव्हिल सर्जन साहेब यांच्याशी बोलूत आणि त्या माध्यमातून आम्ही पत्रव्यवहारही केला आहे. तर या माध्यमातून आमच्या दिव्यांग बांधवाची हेळसांड होताना आम्ही बघू शकत नाही, नाहीतर एखाद्या दिवशी आम्ही जोरदार आंदोलन केल्याशिवाय राहणार नाही. जय प्रहार, जय महाराष्ट्र, जय हिंद.
तसेच तहसील येथील संबंधित अधिकाऱ्यांच्या उपस्थितीत संजय गांधी पेन्शन व रेशन कार्ड संबंधित जवळपास शंभर बांधवांच्या समस्या देखील सोडवण्यात आल्या. याप्रसंगी महाराष्ट्र राज्य समन्वयक संध्या जाधव, जिल्हा अध्यक्ष रवींद्र टिळे, Nashik तालुका अध्यक्ष अंबादास कळमकर, महिला तालुका अध्यक्ष तानुबाई खांडबहाले, सिन्नर तालुका अध्यक्ष भाऊसाहेब सांगळे, Nashik उपतालुका अध्यक्ष शरद नरवाडे, तालुका सचिव यशवंत सातपुते, कार्याध्यक्ष संदीप आव्हाड, दत्ता मांडे, राहुल ढिकले, बापू झाडे, दत्ता रिकामे, गोकुळ कांडेकर, त्र्यंबक कड, नाना पवार, जयंत सुतार, गोविंद स्वामी, सुशीला सांगळे, इंदुमती गायखे यांच्यासह प्रहार सेवक उपस्थित होते. Bhaskar Salve, Daksh news, Deolali camp, Nashik.